नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त थंडीच्या निमित्ताने किंवा थंडी स्पेशली ते अळीवाचे किंवा हळीवाचे लाडू करणार आहोत. अतिशय सुंदर होतात. माझ्या सासूबाईंची ही रेसिपी आहे. जरूर अशा पद्धतीने हे लाडू तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील याची खात्री आहे. तर बघू शकाल रंग टेक्स्चर सुरेख आलेला आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे एक बोल घेतला. आता इथे साधारण अर्धी वाटी मी अळीव किंवा हळीव घेतलेले आहेत. काही काही लोक ह्याला हळीवसुद्धा म्हणतात आणि काही जण अळीव देखील म्हणतात. तर आता काय करायचं, हे अर्धी वाटी अळीव जे आहेत ना ते आपल्याला अशा पद्धतीच्या चाळणीवरती घ्यायचे आहेत आणि हे स्वच्छ सुरुवातीला धुवून घ्यायचे. सुरुवातीला अळीव जेव्हा तुम्ही आणाल तेव्हा व्यवस्थित निवडून घ्या, त्याच्यामध्ये काही कचरा असेल तर तो निघून जाण्यास मदत होते. आता हे अळीव व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर हे अळीव एका दुसऱ्या बोलमध्ये आपण घालून घेऊयात. तर बघू शकाल हे अळीव दुसऱ्या बोलमध्ये मी व्यवस्थित ह्याच्यामधलं पाणी निथळून यामध्ये घालून घेते. मस्त. आता हे बोटाच्या साहाय्याने थोडेसे असे सुट्टे सुट्टे करून घ्यायचे, जेणेकरून ते एकमेकांना चिकटणार नाहीत. आता यामध्ये अर्धी वाटी आपले अळीव आहेत ना, तर यामध्ये साधारण 1.25 वाटी मी नारळाचं पाणी घालतीये. नारळाचं पाणीच घालायचं, साधं पाणी नाही घालायचं. नारळाचं पाणी यामध्ये घालायचं. हे व्यवस्थित नारळाचं पाणी ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मस्त. नारळाच्या पाण्यामुळे टेस्ट या लाडवांना अतिशय सुंदर येते. आता यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण 4 ते 5 तास आपल्याला हे भिजत ठेवायचे. ठीक आहे. तर आता इथे बघू शकाल छान असे 4 ते 5 तास हे अळीव मी व्यवस्थित भिजवून घेतलेले आहेत आणि हे व्यवस्थित भिजलेले आहेत बघू शकाल. आता काय करायचं, एक परात घ्यायची, यामध्ये हे अळीव संपूर्ण आपल्याला काढून घ्यायचेत. मस्त. तर आता चमच्याच्या साहाय्याने हे थोडेसे आपल्याला असे सुटे सुटे करून घ्यायचे आणि अर्धी वाटी अळीव आहेत तर इथे मी 4 वाट्या खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे खोवलेलं ओलं खोबरं यामध्ये घालून घ्यायचं. तर साधारण अर्धी वाटी आहेत अळीव तर 4 वाटी आपल्याला ओलं नारळाचा चव किंवा ओलं खोवलेलं खोबरं लागणार आहे. आणि यामध्ये 2 वाटी मी बारीक चिरून घेतलेला गूळ घालतीये. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोडीप्रमाणे कमी जास्ती केला तरीसुद्धा चालणार आहे. आता हे संपूर्ण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकाल हे संपूर्ण एकजीव करून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि किती सुंदर हे मिश्रण दिसतंय. अतिशय हे लाडू मस्त सुंदर होतात आणि भिजवून घेतल्यामुळे काय होतं ना, अजिबातही अळीव करकरीत लागत नाहीत. आता काय करायचं, गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवला. सो सुरुवातीला यामध्ये आपल्याला साधारण 3 मोठे चमचे साजूक तूप घालून घ्यायचे. आता तूप घालून झालं की हे तूप संपूर्ण आपल्याला मेल्ट करून घ्यायचे. तर बघू शकाल तूप संपूर्ण मेल्ट झालं की यामध्ये साधारण पाव वाटी इथे बारीक चिरलेले बदाम आणि पाव वाटी बारीक चिरून घेतलेले इथे मी काजू घालतीये. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता हे व्यवस्थित थोडासा रंग बदलेपर्यंत हे काजू आणि बदाम व्यवस्थित आपल्याला स्लो टू मीडियम आचेवरती फ्राय करून घ्यायचेत, परतून घ्यायचेत. तर बघू शकाल थोडासा यांचा आता रंग बदललेला आहे. हे व्यवस्थित फ्राय करून झाले. आता हे जे मिश्रण आपण तयार करून घेतलंय हे संपूर्ण मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. तर बघू शकाल हे संपूर्ण मिश्रण यामध्ये मी घालून घेतेय आणि या मिश्रणाचा ऑलरेडी रंग बघू शकाल काय सुरेख दिसतोय. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. गॅस आता आपल्याला मीडियम आचेवरच ठेवायचा आहे आणि गूळ संपूर्ण ह्याच्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. फार वेळ लागत नाही. हे संपूर्ण मिश्रण आपल्याला तयार होण्यासाठी साधारण 15 मिनिटाचा अवधी पुरेसा होतो. तर ठीक आहे, हे व्यवस्थित मिक्स करून घेते मी. बघू शकाल इथे तुम्ही मिक्स करून झालं आणि आता मीडियम आचेवरती सुरुवातीला आपल्याला गूळ हा संपूर्ण मेल्ट करून घ्यायचा या मिश्रणासोबत. तो बघू शकाल गूळ संपूर्ण मेल्ट झाला आणि आता हे मिश्रण साधारण आपल्याला ना मेल्ट झाल्यानंतर 10 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचंय. व्यवस्थित ह्याला एक छान बाइंडिंग येईपर्यंत हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. हाय हीटवर अजिबातही प्रोसेस करायची नाही आपल्याला. व्यवस्थित स्लो टू मीडियम आचेवरती ह्याचा एक जोपर्यंत गोळा तयार होत नाही तोपर्यंत हे मिश्रण व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तर बघू शकाल छान आता ह्याला बाइंडिंग आलेलं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित आपलं बनवून तयार झालेलं आहे. ह्याला जास्ती खूप अति शिजवू नका, नाहीतर मग लाडू खूप जास्ती कडक होतात. त्याच्यामुळे बाइंडिंग आलं पाहिजे इतपतच शिजवून घ्यायचं. आता हे शिजवून झालं की यामध्ये साधारण 1 चमचाभर मी सुंठ पूड घालतेय आणि यामध्येच आता मी घालतेय जायफळाची पूड. तर जायफळ किसणीवरती किसूनच यामध्ये घालायचं म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. तर साधारण अर्धा चमचा या जायफळ यामध्ये मी घालून घेतेय. ठीक आहे, आता हे संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकाल रंग टेक्स्चर ह्या मिश्रणाला किती सुंदर आलेला आहे आणि छान असं मस्त बाइंडिंग आलेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण गार करून घ्यायचं. संपूर्ण मिश्रण इथे आपलं गार झालेलं आहे आणि रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. आता संपूर्ण मिश्रण गार झालं की जेवढं तुम्हाला कितपत लाडू छोटा हवाय मोठा हवाय त्या हिशोबाने थोडं थोडं मिश्रण हातात घ्यायचं आणि व्यवस्थित ह्याचे लाडू वळून घ्यायचे. काहीच त्रास जात नाही, काहीच त्रास होत नाही, इझिली हे लाडू वळवून तयार होतात. बघू शकाल मस्त असा हा लाडू आपला बनवून तयार झाला. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने इथे सर्व लाडू आता वळून मी तयार करून घेतेय. तर बघू शकाल किती सुंदर हे लाडू दिसतायत आपले, अतिशय चवीला सुंदर होतात. कंबरदुखी असेल, केस गळती असेल त्याच्यासाठी उत्तम आहेत. ह्या हिवाळ्यामध्ये हे अळीवाचे किंवा हळीवाचे लाडू अवश्य करून बघा. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.